तर मित्रांनो बैलगाडी शर्यत क्षेत्राला हादरून टाकणारं जे प्रकरण होतं ते म्हणजेच की रणजित सर निंबाळकर हत्या प्रकरण तर मित्रांनो या प्रकरणामध्ये रणजित सर निंबाळकर यांचे जे वकील आहेत आपले राजेंद्र काळे सर यांच्याकडे आपण आलोय आणि आता कोर्टामध्ये कुठल्या प्रकारचे प्रोसिजर चालू आहेत आणि कशा प्रकारचं हे प्रकरण आहे हे प्रकर संपूर्ण रित्या आपण सरांकडनं समजून घेऊया मित्रांनो सर नमस्कार <laughs> नमस्कार सर रणजित सर निंबाळकर हत्या प्रकरणामध्ये जे काही आता कोर्टामध्ये प्रोसेस चालू आहे आणि कशा प्रकारचं नेमकं आहे काय काय झालं होतं हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यत हा एक लोकांचा आत्मीयतेचा आणि आस्थेचा विषय आहे मध्यंतरीच्या काळामध्ये बैलगाडी शर्यतीवरती प्राणीमित्र संघटनेने हाय सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केल्यामुळे त्याच्यावरती बंदी आली होती परंतु अनेक लोकांनी संघटनांनी राजकीय फोटारी असतील आमदार खासदार या सर्वांनी पाठपुरावा करून त्या बैलगाडी बंदी उठवली आणि नव्या जोमानं पुन्हा एकदा बैलगाड्या सुरू झाल्या होत्या परंतु दु दुर्दैवाची बाब म्हणजे अतिशय महाराष्ट्राला हळहळ वाटणारी आणि ज्यांचं निंबाळकर सरांचं नाव बैलगाडी शर्यतीमध्ये अगदी आदराने घेतलं जायचं आणि ज्यांचा सुंदर नावाचा बैल ज्याच्यामुळे शर्यत गाजली जायची त्या बैलावरून हे प्रकरण झालं संपूर्ण तो बैल निंबूच्या काकडे आणि तोडकर यांनी विक्री विकत घेण्याचं ठरवून सरांशी व्यवहार केला त्याप्रमाणे ते त्यांना काही रक्कम दिली आणि त्या रकमेच्या बदल्यात बैल घेण्याचं ठरलं बैल त्यांनी लगेच ताब्यातही घेतला परंतु उर्वरित रक्कम मात्र ते देत नव्हते आणि सरांनी मागणी केली असता फक्त कोऱ्या स्टॅम्पवरती सही करा असा त्यांना तगाळा होता ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी निंबाळकर सरांनी दुपारी त्यांच्याकडे जाऊन पैशाची मागणी केली असता त्यांनी स्वतः सांगितलं की तुम्ही संध्याकाळी या आणि तुम्हाला पैसे देतो आणि त्यांच्या सांगण्यावरूनच निंबाळकर सर ज्यावेळेस काकडींकडे पैसे घेण्यासाठी गेले त्या ठिकाणी वादावादी होऊन त्यामध्ये निंबाळकर सरांचा गोळ्या घालून खून करण्यात आला त्यामध्ये एकूण सहा आरोपींविरुद्ध वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला त्यामध्ये गौरव काकडे गौतम काकडे शहाजी काकडे आणि त्यांचे तीन कामगार अशा एकूण सहा आरोपांवरती गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला भारतीय दंडविधान कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता कारण निंबाळकर दवाखान्यात चालू होते आणि त्यांना पुण्याला दरम्यानच्या चालू असताना दुर्दैवाने निंबाळकर सरांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि त्यामुळं त्या दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये तीनशे दोन हे कलम वाढवण्यात आलं त्यानंतर तपास सुरू असताना तपासामध्ये तपासाधिकाऱ्यांच्या असं निदर्शनास आलं ह्या घटनेतील आरोपींनी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून त्यामध्ये दोनशे एक हे कलम समाविष्ट करण्यात आलं त्याचबरोबर जो पिस्तूल त्या ठिकाणी वापरण्यात आला रिव्हॉल्वर तर त्याचा परवाना हा आरोपी क्रमांक तीन याच्या नावे असताना सुद्धा तो विना अधिकाराने किंवा विना संमतीने आरोपी नंबर एक याने त्या ठिकाणी वापरून सरांची निर्गुण हत्या करण्यात आली म्हणून आरमॅक कलम पाच पंचवीस सुद्धा त्यामध्ये लावण्यात आलं हे सगळं त्यात गुन्हे दाखल झाल्यानंतर घटना घडली त्याच दिवशी गौरव काकडे आणि शाहजी काकडे यांना अटक केली होती त्याच्यानंतर गौतम काकडेला त्या ठिकाणी अटक झाली सर्वांना पोलीस कस्टडी दिली गेली कोर्टामध्ये पोलीस कस्टडी दिल्यानंतर पोलिसांनी त्या पोलीस कस्टडीमध्ये ह्या सर्व आरोपींकडे तपास केला अनेक गोष्टी पुराव्यामध्ये त्यांनी जप्त केल्या अनेक गोष्टी पुराव्यामध्ये त्यांनी निष्पन्न केल्या आणि त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर या केसमधील आरोपी क्रमांक तीन शाहजी काकडे यांनी कोर्टामध्ये जामीन मांडला सर आत्ताच काही दिवसांपूर्वी पहिला निकाल लागला कोर्टाकडनं आणि तोही तुमच्याकडनं लागला काय सांगाल त्याच्याविषयी तुम्ही ज्यावेळेस माझी पहिली प्रतिक्रिया मी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ह्या बैलगाडी शर्यते संदर्भात किंवा निंबाळकरच्या खून खाटल्या प्रकरणा संदर्भात दिली होती त्यावेळेस अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या की त्या लहान जी मुलगी आहे अंकुरन तिला न्याय द्या आणि तिला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठीच मी त्या ठिकाणी वकील म्हणून उभा राहिलो कारण मी तसं बारामती किंवा पुणे जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये आरोपीच्या वतीनं त्या ठिकाणी वकील म्हणून काम करतो परंतु प्रथमताच मी या केसमध्ये फिरेदीच्या बाजूने वकीलपत्र घेऊन काम करण्याचा निर्णय घेतला कारण कुठंतरी एक माणूस की आणि कुठेतरी त्या अंकुरणला न्याय द्यायचा या हेतूने मी त्या ठिकाणी फिरेदीतर्फे वकील म्हणून काम करण्याचं ठरवलं आणि त्यानंतर या केसमधील आरोपी क्रमांक तीन शहाजी काकडे जे सोमेश्वर कारखान्याचे माझे चेअरमन होते आणि एक त्यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केला होता अर्ज दाखल केल्यानंतर नामवंत वकील हर्षद निंबाळकर होते त्यांनी त्यांची बाजू मांडली की ह्या आरोपीचा काय सहभाग नाही फिर्यादीमध्ये नाव नाही ह्यांनी है, प्रत्यक्ष कुठली कृती केलेली नाही फक्त पुरावा नष्ट करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी घटनास्थळावर पडलेलं रक्त कामगारांना सांगितलं एवढाच यांचा रोल आहे आणि त्याच्यामुळं त्यांना जामीन दिला पाहिजे असा त्यांनी युक्तिवाद मेहरबान कोर्टापुढे केला त्या युक्तिवादाला प्रतिरोध म्हणून या गुन्ह्याचे तपास अधिकारी काळेसाहेब त्यांनी त्यांची बाजू मांडली सरकारी वकील श्रीकांत कुंकुले यांनी सुद्धा सरकार पक्षाच्या वतीने बाजू मांडली पण खऱ्या अर्थानं फिर्यादीच्या वतीनं त्या सरांच्या वतीनं मी कोर्टामध्ये बाजू मांडताना या गुन्ह्याचा एकंदरीत घटनाक्रम गुन्ह्याची पार्श्वभूमी त्यामध्ये झालेले व्यवहार दरम्यानच्या काळामध्ये घटनेच्या दिवशी दुपारी झालेली मिटिंग नंतर संध्याकाळी झालेली मिटिंग आणि या दोन मिटिंग मध्ये ठरलेलं कट कारस्थान ह्या सर्व गोष्टी प्रामुख्याने मी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्या त्याचबरोबर या घटनेमध्ये असणारे सर्व परिस्थितीजन्य पुरावे जे महत्त्वाचे ह्या केसला धागेदोरी आहेत आणि अतिशय गंभीर बाब म्हणजे की आर प्रमाणे जो रिव्हॉल्वर ज्याच्या नावे होता त्यांनी तो न वापरता दुसऱ्याला अनाधिकारीने वापरायला देणं हा गंभीर गुन्हा आहे तेही कोर्टाच्या लक्षात आणून दिलं शिवाय शहाजी काकडे यांनी जामीन अर्ज मागताना त्या आरोपीची असणारी पद किंवा त्या आरोपीची यापूर्वीची पार्श्वभूमी या गोष्टी सुद्धा मी कोर्टाच्या निदर्शनास सांगून दिल्या कारण शहाजी काकडे यांच्या विरुद्ध वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे आणि सासवड पोलीस स्टेशनला एक अशा प्रकारचे तीन गुन्हे यापूर्वीच दाखल होते नुकतेच त्या जामिनावर त्या खटल्यामधून ते जामीनावरती बाहेर आले होते आणि दुसरी घटना घडली होती शिवाय त्यांनी त्या ते रिव्हॉल्वर साठी लागणारे जे कारतूस आहेत किंवा गोळ्या असतील तर त्या कुठून खरेदी केल्या किती खरेदी केल्या त्या कुठं वापरल्या याचाही अजून हिशोब लागलेला नव्हता आणि ह्या सर्व गोष्टी मी मेहरमान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्या त्याचबरोबर नामदार हायकोर्ट नामदार सुप्रीम कोर्ट यांनी जामीन अर्जाबाबत दिलेले वेगवेगळे न्यायनिवाडे ते सुद्धा कोर्टाच्या लक्षात आणून दिले की कोणत्या परिस्थितीमध्ये आरोपीला आपल्याला त्या ठिकाणी जामीन देता येईल आणि कोणत्या परिस्थितीमध्ये जामीन नाकारता येईल हे सर्व निदर्शनास आणून दिलं त्यामध्ये नामदार सुप्रीम कोर्ट यांनी त्यांच्या न्यायदानामध्ये असं म्हणलेलं आहे की जर आरोपीची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची असेल गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल पूर्वीचे काही गुन्हे त्याच्यावर दाखल असतील तर अशा वेळेस तपास चालू असताना तपासावरती विपरीत परिणाम होऊ शकतो साक्षीदारांवर दू शकतो या कारणांवरती त्या आरोपीचा नाकारला जावा आणि ह्या गोष्टी मी ज्यावेळेस निर्माण निदर्शनास आणून दिल्या त्या सर्व गोष्टींचा ओहापोह करून निर्माण कोर्टाने त्या सर्व गोष्टींचा विचार करून पहिला दणका काकडे कुटुंबियांना दिला आणि या केसमध्ये पहिला निकाल आमच्या बाजूने म्हणजे अंकुरणला न्याय देण्यासारखा आला आणि शाहजी काकडेचा जामीन अर्ज त्या ठिकाणी बारामती येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश या कोर्टामध्ये फेटाळला गेला म्हणजे थोडक्यात म्हणायचं गेलं तर जी यशाची पहिली पायरी होती ती तुम्ही म्हणजे न्याय अनुरण आणि रणजित सर यांच्या परिवाराला न्याय पहिली पहिली पायरी पायरी होती होती ती आपण यशस्वीरित्या पार था था। जीवित्ण। जीवित्ण। आता सगळ्यात की हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते प्रकरण आता कुठल्या स्टेजला आहे आणि कुठली प्रोसेस चालू आहे आता कोर्टामध्ये तरी आता कायद्यातील तरतुदीप्रमाणे ज्या वेळेस गंभीर गुन्हा दाखल होतो ज्या गुन्ह्यामध्ये दहा वर्षापेक्षा जास्त शिक्षेची तरतूद आहे अशा गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी नव्वद दिवसाचा कालावधी हा पोलिसांना तपासासाठी दिला जातो आणि त्यामुळे नव्वद दिवसापर्यंत पोलीस सखोलपणे आणि सर्व बाजूने सखोल असा ह्या गुन्ह्याचा तपास करून त्यांचं दोषारोप पत्र निर्माण कोर्टामध्ये दाखल करू शकतात त्याच्यामुळं आता जी स्टेज जी आहे ते आरोपी हे न्यायालयीन कोठडीत आहेत आणि तपास अधिकारी ह्या गुन्ह्याचा सखोल तपास करत आहेत त्याच्यामुळे आणि नंतर दुसऱ्या कुठल्याही आरोपीने कारण पहिला त्यांना बसल्यामुळं बाकीच्या आरोपी त्या जामीन मागण्याच्या सगळ्यात मेन आणि महत्वाची जी गोष्ट म्हणजे की रणजित सर निपाळकर यांचा सुंदर हा बैल सर आत्ताच काही दिवसांपूर्वी सरांचा सा जो छोटा बैल आहे आजच ज्याला आम्ही म्हणतो आमच्या भाषेमध्ये तो साई चांगलं त्यानं पळ केला आणि माशीरच मैदानामध्ये तो हिंद केस झाला याच्याच नंतर काही दिवसांपूर्वी आता मैदान झालं रणजित सरांचा सगळ्यात म्हणजे सगळ्यात आवडता बैल जवळचा बैल ज्याला आपण बोलतो तो म्हणजेच की सरजा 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 पण बैलानं जबरदस्त असा पळ केला आणि सरांचं नाव केलं एक नंबर तर केला आणि आता सगळ्यांची आशा आहे की सरांचा जवळचा अजून एक बैल तो म्हणजेच की सुंदर तर तो बैल सरांच्या पर्यंत कधीपर्यंत येईल तरी सर आणि काय प्रोसेस चालू आहे आता नेमकी आता कसं ह्या कायदेशीर बाबी आहेत बैला त्या सुंदर बैलावरूनच ही घटना घडलेली आहे आणि सुंदर बैलाबद्दल जे झालेले व्यवहार ते व्यवहार सर्व तपासून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्या ठिकाणी सुंदर हा परत मिळण्यासाठी आम्ही अजून प्रोसेस सुरू केलेले आहे परंतु अजून काही तांत्रिक बाबींची अपूर्ण अपूर्तता असल्यामुळे त्या तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर त्या सुंदर बैलाचा ताबा सुद्धा निंबाळकर यांना त्या ठिकाणी मिळू शकतो त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत आणि तुम्ही अपेक्षा जशी व्यक्त केली की, की पहिला निकाल हा आमच्या बाजूने आलाय मला निश्चितपणे खात्री की त्या ठिकाणी न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू सक्षमपणे आणि भक्कमपणे मांडल्यानंतर सुंदर बैल सुद्धा पुन्हा एकदा आमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही सर जसं की आपण म्हणतो शेअर तिची जी बैल असतात त्यांना सगळ्यात महत्वाचा असतो त्यांचा आहार त्याच्यानंतर दुसरा म्हणजेच की व्यायाम आणि त्यांना फेरे काढणं म्हणजेच की त्यांना पुन्हा पुन्हा ते शर्यतीसाठी पळवलं त्यांना सवय चांगली बरोबर आता हा जो सुंदर बैल आहे आता सध्या आरोपींच्या घरी तर त्यामुळे त्या बैलावरती काय परिणाम होत असेल कशा प्रकारचं त्याचं म्हणजे शर्यतीच्या साठी जी लागतो आपला अभ्यास तो पण त्याचा कमी पडतोय कुठं तर काय परिणाम होऊ शकतो बैलावरती त्याबद्दल आता लवकरात लवकर आल्यानंतर आपण म्हणताय त्याप्रमाणे दोन गोष्टी असतात की शेती कामासाठी वापरले जाणारे आपले बैल आणि शर्यतीसाठी वापरले जाणारा बैल यामध्ये थोडा फरक असतो शेतीसाठी वापरणाऱ्या बैलाला आपण जो रेग्युलर त्यांचा आहार असेल खुराक असेल वैरण असेल चारा असेल ते दिलं तरी त्यांचं त्या ते ठिकाणी गुजराण होते परंतु शर्यतीसाठी वापरल्या जाणाऱ्या बैलाच्या आपल्याकडून जी माहिती मिळते त्यामध्ये त्यांना खाद्य वेगळं असतंय त्यांना मसाज करावा लागतोय त्यांना खाली मॅटिंग टाकावं लागतंय किंवा त्यांना पेरे काढावं लागतात आणि त्यांना रोजच्या रोज त्या गाडीला झोपावं लागते पळवावं लागतंय तरच तो बैल त्या स्थितीमध्ये शर्यतीला घटनेमुळे तो बैल त्यांच्या दावणीला पडून असल्यामुळे आणि त्या बैलाचा सांभाळ करण्यासाठी आता त्यांच्या घरात कोणी नाही कारण जे पुरुष माणसं होती ते सर्व जेलमध्ये आहेत आणि महिला त्या बैलाची काळजी घेण्यास सक्षम नाही आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये एखादं वाहन स्टेशनला जर जास्त दिवस पडून राहिलं तर ते खराब होऊ शकतं तसं हा बैल सुद्धा जास्त दिवस जर त्या ठिकाणी राहिला तर त्याच्या शर्यतीमध्ये पळण्याच्या कार्यक्षमतेवरती परिणाम होऊ शकतो आणि म्हणून तो जो बैल आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा नावलौकिक आहे किंवा अनेक किताब त्याने मिळवलेला आहे अनेक शर्यतीमध्ये त्यांनी भाग घेऊन क्रमांक पटकावलेला आहे असा बैल उद्या शर्यतीमध्ये निकामी होऊ शकतो आणि ह्या सर्व बाबी आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून देणार आहोत आणि त्याच आहोत तरी सर सुंदर हा पोहोचण्यासाठी नवीन कुठली तुम्ही दाखल आहे का कितीतरी कालावधी जायचं आता हे कायद्याच्या प्रोसिजर असतात सगळ्या आणि मेहरबान कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्या प्रोसिजरने आपल्याला जावं लागतं पण मला खात्री की जास्त दिवस वेळ लागणार नाही थोडे दिवसामध्येच आपण त्या निर्णयापर्यंत येऊ आणि चांगली आनंदाची बातमी तुम्हाला निश्चितपणे देऊ निश्चितच सर संपूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय त्या दिवसाची की ज्या दिवशी की सुंदर बिहार निंबाळकर सर सरांच्या घरी आणि पुन्हा एकदा रणजित सर निंबाळकर यांचं जे नाव आहे ते अख्ख्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर तो नाव लोक करत हीच अशा मी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा आशा देतो की जेणेकरून की रणजित सरांना तुम्ही न्याय देण्याची पहिली प्रक्रिया तर पार केलीच आणि लवकरात लवकर ताईंना तसं निंबाळकर घरातल्या तुम्ही न्याय द्याल आणि त्या बाईला लवकरात लवकर रणजित सर निंबाळकर यांच्या घरातल्या स्वाधीन करा ही अशा अपेक्षा करतो आणि तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल सर मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो सर धन्यवाद धन्यवाद